नमस्कार मी सुनील बाबा नगरे वळसंगवाड्याचे मालक बोलतो आम्ही नव्याने वळसंगवाडा प्रस्थित एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांचा अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेल्या आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे मल्टी राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीच्या इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे लोकांचा जे काही आपल्याला आत्तापर्यंत लाभलेलं आहे आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढे मोठी एक नावाजलेलं हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेलं आहे वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही चालू केलो स्टार्टिंग वळसंगवाडाची दोन हजार तेरा ते, ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत प्रवास सुरू होता पहिला फेजमध्ये रेस्टॉरंट ए सी डायनिंग हॉल आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे दुसरा फेजमध्ये आहे तो पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे आणि आता जे उद्घाटन आहे तिसऱ्या फेजची फंटूस या नावाने वॉटर पार्क निर्मिती केलेले ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार मुंजकार आणि डोळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिझनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो आणि ह्याच्या आजूबाजूचं पस्तीस गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल ते एवढं सांगून मी मागे वॉटर पार्कचं काय चार्जेस असतील तर वॉटर पार्कची चार्जेस बघा जे हाफ तिकीट आहे साडेतीन फूटपर्यंत साडेतीन फूटपर्यंत त्यांना आम्ही चारशे रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते सहाशे रुपये त्याच्यामध्ये नाश्ता जेवण आणि वाटपा असं सगळं राहील